नुकतंच आपण एक व्हिडिओ केला होता ज्यामध्ये 2025चा शांततेचा नोबेल पारितोषिक मिळाला तो म्हणजे व्हेनेझुएलाच्या विरोधी पक्ष नेत्या Maria Machado यांना. त्यांनी लोकशाही टिकवण्यासाठी दिलेला अप्रतिम लढा आणि जनतेने दिलेला प्रचंड मोठा प्रतिसाद, त्यांचं कार्य पाहून त्यांना हा पुरस्कार मिळाला. सर्वसाधारण 1901 सालापासून या पुरस्काराच्या वितरणाला सुरुवात झाली. भारतामध्ये पण असे अनेक थोर व्यक्तींनी नोबेल पारितोषिक जिंकले आहे. Ravindranath Tagore यांना 1913मध्ये साहित्यातील नोबेल पारितोषिक मिळाला, ज्यामध्ये त्यांचा गीतांजली हा कविता संग्रह मूळच्या बंगाली भाषेत लिहिल्या गेल्या होत्या. नंतर त्याचं ट्रान्सलेशन हे इंग्लिश भाषेत केलं गेलं आणि यामुळेच त्यांचे जे विचार आहेत ते जगभर समजले. त्यांच्या आध्यात्मिक खोलीने आणि वैश्विक विषयांनी जगाला मोहित करून टाकले आणि ते पहिले भारतीय होते ज्यांना हा नोबेल पुरस्कार मिळाला होता. त्यानंतर भौतिकशास्त्रामध्ये CV Raman यांना 1930मध्ये, हरगोविंद खुराना यांना देखील औषध क्षेत्रातील अलौकिक कामासाठी पुरस्कार मिळाला होता. Mother Teresa यांना त्यांच्या मानवतावादी प्रयत्नांसाठी 1979मध्ये म्हणजेच आजच्या दिवशी 17 ऑक्टोबर 1979 रोजी नोबेल पारितोषिक देण्यात आला होता. सुब्रमण्यम चंद्रशेखर यांना 1983 साली फिजिक्समधील नोबेल पुरस्कार मिळाला होता. आणखी सांगायचं झालं तर Amartya Sen यांना अर्थशास्त्रामधला 1998मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता. व्यंकटरमन रामकृष्णन यांना 2009 साली रसायनशास्त्रातला नोबेल पुरस्कार मिळाला होता. Kailash Satyarthi यांना शांततेसाठी 2014मध्ये, Abhijit Banerjee यांना 2019मध्ये अर्थशास्त्रामध्ये नोबेल पारितोषिक मिळालं होतं. रोनाल्ड रॉस हे भारतीय वंशाचे परंतु ब्रिटिश. मलेरिया होण्यासाठी कारणीभूत हे ॲनोफिलिस नावाचे डास आहेत हे त्यांनी शोधून काढले होते. त्यांना 1902मध्ये नोबेल पुरस्कार मिळाला होता. पुरस्काराचं स्वरूप हे एक मेडल असतं जे 24 कॅरेट सोन्याने मढवलेलं असतं, एक पदविका असते म्हणजे डिप्लोमा असतं आणि आर्थिक बक्षीस असतं ज्याची किंमत ही महागाईनुसार व्हॅरी होत असते.